मम्मी, मी तुझे व्हिडिओज बघते ना, त्यांचे कॉमेंट सेक्शनला जाते, सगळे बोलते मी क्युटी पाय आहे, मी बेबी आहे, मी खूप छान आहे, प्रिन्सेस आहे, love you Ishu, thank you very much.
हम्म? हम्म. हम्म. पण तुला माहिती आहे इशू, हे सगळे बोलतात असं की ईश्वरी बेस्ट आहे, ईश्वरी बेस्ट आहे, पण ते लोक तुला फॉलो करतात?
ते फॉलो नाही करत मला.
हे लोक तुला फॉलो नाही करत.
माझ्या मम्मीला फॉलो करतात. No no, follow me first, me first.
अगं इशू, हे लोक काही फॉलो बिलो नाही करणार. हे लोक आहेत ना आपल्यामध्ये फक्त भांडणं लावणार की ज्योतीच्या येणार व्हिडिओच्या इथे कमेंट करून बोलणार की ईश्वरी बेस्ट आहे.
People who follow me, yeah, I'll give you prasad later when I meet you. But the <laughs>
प्रसाद कोणता प्रसाद देणार आहेस?
uh, काजू कतली.
खडीसाखर, खडीसाखर, काजू कतली महाग झाली काजू कतली.
अगं आहे ना घरी काजू कतली रोज.
हा, सातारी, सातारी कंदी पेढे देऊ, पेडू पेडू.
हम्म, पेडू पेडू आणि पण घेणार नाही हा.
सो ईश्वरी, हे लोक आहेत ना आपल्यामध्ये फक्त भांडणं लावतायत. तू ह्यांच्यावर बिलीव्ह करू नको. हे लोक तुला बोलणार कमेंटमध्ये की तू खूप छान आहे, क्युटी पाय आहे, तू मम्मापेक्षा बेस्ट आहेस ईश्वरी. काय नाही, हे चीटर कॉप आहेत, चीटर कॉप आहेत.
Liars!
Yes, लायरर्स.
Liars! Tum, you guys, the other people, you don't follow me. You only like my mama saying, oh, she's so best. I'm gonna say, la, la, la. Oh, wait, issues also there. Maybe I'll make her happy. Say, oh, princess, wow, cutie, cutie, pie, ya, ja, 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 ja.
हा, ते नुसतं असं आहे ना आपल्याला चण्याच्या झाडावर चढवतात, पण ते काय नाही रिअल मध्ये करत.
How dare you?
माझे फॉलोअर्स माझे आहेत इशू, ते तुला नाहीच फॉलो करणार. बघ मी तुला सांगते, तू काय त्यांना पेडू बिडू देऊ नकोस. मी ओळखते त्यांना, चिटर कॉप आहेत सगळे. हे लोकच सगळे, हे फुल जनता ही बाहेर सगळं वर्ल्ड चिटर कॉपच आहे. नुसतं खोटं खोटं बोलतात हे लोक. आणि मला का फॉलो केलं माहितीये का हे असं चिटर कॉपपणा करायला? आणि तुला ऐक, लोकांनी तुला छान बोललं की असं समजायचं ना तू छान आहे,
आम्ही छान नाही.
काही समजायचंच नाही.
ओके.
हे ना स्ट्रेंजर लोक चण्याच्या झाडावर चढवतात. ठीक आहे, तुला सांगेन मी ते चण्याचं झाड कसं असतं. हे दुनिया आहे ना ईश्वरी ले.
दुनिया
हा, तुला मी सांगत असते ना नेहमी गाडीत बसल्यावर की ईशू दुनिया बघ, बाहेर दुनिया बघ, ह्याच्यासाठी सांगत असते की दुनिया लय चालू आहे, खोटं खोटं बोलते सगळं आपल्याला काय.
मग दुनियाला रिपोर्ट करणार नाही मी काका पोलीस ना.
हा, पोलीसला जरी रिपोर्ट केली नाही दुनियाची तरी पोलीस पण कंटाळली, ही दुनिया लय खोटं बोलते. सोशल मीडियावर खूप गोष्टी फेक असतात. सो ईश्वरी प्लीज लोकांचे कमेंट्स वाचून जास्त शायनिंग मारू नको, समजलं ना? आणि जास्त त्यांच्यावर बिलीव्ह करू नको. लोक लायरे चिटरकॉप असतात,
स्कॅमर्स, स्कॅमर्स आहेत.
स्कॅमर, हा स्कॅमर पण आहेत ते लोक, स्कॅमर पण आहेत. त्यामुळे जास्त हवेत जायचं नाही. आणि हे तुझे जे आहेत ना जे बोलतात ते कोण तुला फॉलो बिलो करत नाही. ठीक आहे, मीच बेस्ट आहे, मीच बेस्ट आहे.
तू बेस्ट नाही, मी बेस्ट आहे. तर मी
फॉलोअर माझेच जास्त आहेत, तुझे नाही आहेत. हे प्रूफ झालं इशू. हे सगळे असेच आहेत, नुसतं खोटं खोटं बोलतात. खरंच.
खरंच.